राज्य सरकारने महाराष्ट्रातील महिलांना समृद्ध करण्यासाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू केली असून प्रत्येक महिन्याला या योजनेद्वारे 1500 रुपये मानधन मिळणार आहे. या योजनेसाठी 31 ऑगस्टपर्यंत अर्ज करता येणार आहे. शासनाने सांगितलेल्या सर्व कागदपत्राची पूर्तता करून या योजनेचा पूर्णा तालुक्यातील महिलांनी लाभ घ्यावा, असे आवाहन पंचायत समितीचे गटविकास अधिकारी मयूरकुमार अंदेलवाड यांनी माध्यमांशी बोलताना केले.
मी गटविकास अधिकारी पूर्णा मयूरकुमार आंदेलवाड आपल्या पूर्णा तालुक्यातील सर्व जनतेला आवाहन करतो की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना राज्यात सुरू झालेली आहे. सदर योजनेसाठी पात्र लाभार्थी म्हणून विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता, निराधार महिला तसेच कुटुंबातील केवळ एक महिला यांना दर महिना 1500 रुपये सरकारकडून लाभ देण्यात येणार आहे. आणि या योजनेचा सर्व अंगणवाडीमार्फत जास्ती प्रचार प्रसिद्धी करणं सध्या सुरू आहे आणि या योजनेचा पूर्णा तालुक्यातील सर्व माता भगिनी लाभ घ्यावा असे आवाहन मी या स्तरावरून पंचायत समितीमार्फत आपल्याला करत आहे. यासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला आपलं आधार कार्ड आणि आपले जे संबंधित डॉक्युमेंट आपल्याला संबंधित अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस यांच्याकडे आपल्याला जमा करायचे आहेत. त्यानुसार त्याची मग ऑनलाईन ऑफलाईन दोन्ही फॉर्म सध्या आपण स्वीकारत आहोत आणि त्यानुसार त्याची स्क्रुटिनी होऊन नंतर त्यांना आपण केलं पात्र की अपात्र तसं आपण त्याच्यामध्ये ठरवणार आहोत. आणि सध्या या स्थितीत ही सुविधा सेतू केंद्रावर सुद्धा सुरू झालेली आहे. एक माफक दर त्या आकारून ते त्यांचं दरसुद्धा शासनाने ठरवलेलं आहे. ते दर आकारून त्यांना ते फॉर्म ऑनलाईन करण्याच्या सूचना शासनाकडून तसेच जिल्हाधिकारी कार्यालयाकडून तसंच महिला बाल विकास विभागाकडून, पंचायत समिती कार्यालय या सर्वांकडून सूचना दिलेल्या आहेत.
सर, किती दिवस, किती किती तारखेपर्यंत आहे सगळी?
ही 31 ऑगस्ट 2024पर्यंत हे आपल्याला फॉर्म भरण्याची मुदत आहे. मागे ही मुदत कमी होती, पण आता संख्येचं प्रमाण आणि हे डॉक्युमेंट ची पूर्तता होत नसल्यामुळं त्याच्यामुळे लाभार्थ्यांना वेळ भेटावा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही योजना जावी यासाठी ही मुदत वाढवण्यात आली आहे आणि सदर मुदत ही 31 ऑगस्ट 2024पर्यंत वाढवण्यात आलेली आहे. आणि यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे आपल्या ग्रामीण भागातल्या, शहरी आणि ग्रामीण अशा दोन्ही भागातील महिलांसाठी, माता भगिनींसाठी सदर योजना आहे.
धन्यवाद.
पण खास करून ग्रामीण भागातील महिलांचं आरोग्य, पोषण सुधारावं, त्यांचं आरोग्यमान उंचवावं या उद्देशाने दर महिन्याला जर सदर महिला भगिनी जर योजनेसाठी पात्र झाली तर तिला दर महिना 1500 असं करून वर्षभरात 18,000 रुपये तिला मिळणार आहेत. तरी आपण पूर्ण सर्वांनी आणि आपल्या सर्व तालुक्यातील माता भगिनींना विनंती करतो की त्यांनी जास्तीत जास्त सदर योजनेचा लाभ घ्यावा आणि फॉर्म वेळेत ऑनलाईन करावा.
निराधार पगार मिळते त्यांच्यासाठी आहे का?
निराधार पगार वगैरे, संजय गांधी निराधार, महसूल विभागाच्या सुद्धा भरपूर योजना आहेत. तर त्याच्यामध्ये किती लाभ भेटत आहे, तो लाभ वजा करून जर शिल्लक रक्कम होत असेल तर ती रक्कम त्यांना त्याच्यामध्ये भेटणार आहे. जर ती जास्त रक्कम असेल तर इकडे लाभ भेटणार नाही.
धन्यवाद.